ऐतिहासिक औरंगाबादच्या बुद्ध लेणीला नोटीस आली आहे की हे अतिक्रमण आहे. बुद्धलेणीच्या पायथ्याशी ऐतिहासिक बुद्धविहार आहे. अनेक मंत्र्यांनी अभिवादन केलंय. 14 ऑक्टोबरला धम्मचक्र प्रवर्तना दिनानिमित्त मराठवाड्यातील लाखो करोडो भीमसैनिक धम्म बांधव त्या ठिकाणी येतात. रोज हजारो धम्म बांधव अभिवादन करतात. सरकारच्या निधीतून तिथं विकास झालेला आहे, रस्ते झालेले आहेत, अनेक मंत्र्यांनी, खासदारांनी, आमदारांनी फंड दिलेले आहेत. तरी सुद्धा अचानक एक काल नोटीस लावून बेगमपुरा पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांनी सांगितलंय की हे कोर्टाचा निकाल आहे, अमुक आहे, ढमुक आहे आणि तात्काळ तुम्ही ही बुद्धविहार हटवा. म्हणजे एवढं सोपं आहे. अन्यथा महानगरपालिका येईल, काढून नेईल आणि जर तुम्ही आवाज उठवला तर तुमच्यावरती कारवाई होईल, रस्त्यावर आलात तर जेलमध्ये टाकू. अशा आशयाची नोटीस सुद्धा चिटकून त्या ठिकाणी पोलीस निरीक्षक गेलेले आहेत. म्हणजे एवढं सोपं आहे. ऐतिहासिक आमच्या अस्मितेचं केंद्र त्या ठिकाणी अनेक वर्षांपासून काही पिढ्या त्या ठिकाणी अभिवादन करायला जात आहेत. ते म्हणतात अतिक्रमण आहे, अनाधिकृत आहे. मग सरकारचा निधी वापरला कसा अनधिकृत होतं तर? राजेंद्र दर्डापासून, गंगाधर गाडे साहेबांपासून अनेक मंत्री त्या ठिकाणी अभिवादन करायला आलेत. अनेक पक्ष, संघटना, संस्था सगळ्यांच्या असणारे स्टेज त्या ठिकाणी लागलेले आहेत आणि तुम्ही त्याला अनधिकृत करताय ना. आमचं 14 ऑक्टोबरच्या तोंडावरती अस्मितेचं केंद्र तुम्ही उद्ध्वस्त करण्याची धमकी देताय जेसीबीने. तुमची एवढी मजल आणि एवढी हिंमत. अरे पत्र तरी कुणाच्या नावाने पाठवलंय? प्रति बुद्ध लेणी परिसर, बुद्ध लेणी नावाचं कोण आहे? तुम्ही बुद्ध लेणीला धमकी देताय. व्यक्तिगत नाव नाही, तिथल्या ट्रस्टचं नाव नाही, कोणत्या वंदनीय भंतीजीचं नाव, बुद्ध लेणीला पत्र. हे कुठंतरी खोडसाळपणा आहे. जे कुणी कोर्टात गेलं होतं त्याला सुद्धा या ठिकाणी समजलं पाहिजे होतं की करोडो लोकांच्या अस्मितेचं केंद्र हे खोडसाळपणाचा प्रयोग केला कुणी, कोर्टाने का हाणून पाडला नाही, त्या ठिकाणच्या सरकारने का त्या ठिकाणी भूमिका मांडली नाही की हे आम्ही अधिकृत करतोय, तसा आशयाची भूमिका राज्य सरकारने का घेतली नाही? ती घ्यायला पाहिजे, घेतल्याशिवाय त्यांना पर्याय नाही. 14 ऑक्टोबरच्या तोंडावरती तुम्ही लेणी, बुद्ध लेणी परिसर उद्ध्वस्त करा म्हणताय. किती नोटीस पाठवल्या तुम्ही? विद्यापीठाच्या परिसरामध्ये किती अतिक्रमण आहेत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या पाठीमागे एक देव बसवलेला आहे. तिकडे थोडं पुढं गेलं की ऐतिहासिक वास्तूच्या समोरच आधी छोटं बनवलं, पुन्हा मोठं मोठं करीत त्या ठिकाणी त्याचं मंदिरच केलं. पाठवली का नोटीस? दिलंय का जेसीबीने पाडून? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागसेन वन भूमीमध्ये किती अतिक्रमण झालंय? या ठिकाणी लॉ कॉलेजच्या पाठीमागच्या बाजूला एक मंदिर उभा केलेलं आहे त्याचं काय? म्हणजे आमच्या फक्त बुद्धलेणीला टार्गेट करायचं, जी बुद्धलेणी अधिकृत आहे, त्या ठिकाणी अनेक सरकारी फंड वापरलेला आहे आणि तुम्ही त्याला म्हणता अधिकृत नाही, महानगरपालिका पाडेल. आम्ही सांगितल्याप्रमाणे एकीकडं भंतीजींना भोजनदान द्यायचं, चिवरदान करायचं, मीडियामध्ये त्याचा गवगवा करायचा, वर्षावरती वर्षावास झाल्याचा इतिहास सांगायचा, आमच्या भंतीजींना त्या ठिकाणी वंदन करायचं, महाराष्ट्राला चित्र मतासाठी वेगळं दाखवायचं, विदेशामध्ये जागतिक लेवलला बौद्ध कंट्रीमधून काही निधी मिळवण्यासाठी इथं असे कार्यक्रम दाखवायचे की आम्ही बौद्ध आहोत, आम्ही बौद्ध धम्म मानतो, आणि दुसरीकडे तुम्ही बुद्ध विहार उद्ध्वस्त करायला निघाला, तेही ऐतिहासिक. याचे पडसाद काय उमटतील? कोण हात लावायची हिंमत करणार आहे? म्हणजे काय करायला काय निघालात? आमचे मुर्दे पाडणार आहेत, दंगली घडवणार आहेत, कोम्बिंग करणार आहेत. म्हणजे तुम्हाला करमतच नाही आमच्या आयुष्य उद्ध्वस्त केल्याशिवाय. भीमा कोरेगाव केलं, 45,000 तरुणांचं आयुष्य बर्बाद केलं, कोम्बिंग केलं औरंगाबादला, मारहाण केली. आम्ही कुठंतरी उन्नतीच्या दिशेने निघलो की तुम्ही असणारं खोडा घालायचं काम करायचं. ते आमच्या अस्मितेचं केंद्र आहे, त्याला टच सुद्धा करू देणार नाहीत. बुद्धलेणी परिसराच्या नावाने नोटीस पाठवताय आणि त्या धमकी देताय की आवाज उठू नका, आंदोलन करू नका, रस्त्यावर येऊ नका, भावना भडकू नका. कुणाच्या भावना? ते कुणाच्या भावनाच्या विरोधात हे सांगा. त्याच असणाऱ्या लेणीच्या बाजूला अनेक दगडांना रंग देऊन अनेक अस्तित्ववादी त्या ठिकाणी अतिक्रमण तयार झाले, ते काढायची हिंमत नाही. ते काढायला गेलेला आमचे एक राहुल माकासरे नावाचे कार्यकर्त्याने आवाज उठवला तर त्याच्यावर समाजाच्या भावना भडकल्या म्हणून तुम्ही गुन्हे दाखल केले. आणि आज तुम्ही त्या ठिकाणी ते अतिक्रमण वाढत चाललंय त्याला रोखत नाहीत, पण जे अधिकृत आहे, राजेंद्र दर्डांपासून अनेक मंत्र्यांनी त्या ठिकाणी अभिवादन केलेत, खासदार आमदारांनी फंड दिलेत आणि तुम्ही त्याला अनधिकृत म्हणताय. राज्य सरकारने ही कोणती याचिका आहे त्याची दखल घ्यावी आणि ही जागा अधिकृत झाली असं घोषित करून त्याचा असणारा सगळा लेखाजोखा आम्हाला देऊन टाकावा. टेक्निकल प्रक्रियेमध्ये आम्हाला ओढायचं, आमचा वेळ घालवायचा, आम्हाला टार्गेट करायचं हे खपवून घेणार नाहीत. त्याच्यामुळे संतप्त प्रतिक्रिया आहेत समाजामध्ये, उद्रेक होईल, लाखो लोक रस्त्यावर उतरतील.
हे नोटीस वाचून अनेकांना धक्का बसलाय. तात्काळ एकनाथ शिंदेनी भूमिका घेतली पाहिजे, नाही तर कोणता फंड कुठून आणण्यासाठी तुम्ही कशाला कुणाला जीव घातला हे काढायला आम्हाला वेळ लागणार नाही. तुम्ही कुणाला दाखवताय? तुमच्याकडे ज्या काही नव्या कंपन्या इन्व्हेस्ट झाल्या त्या बौद्ध कंट्र्यातल्या किती ते सांगा. बौद्ध कंट्र्यामधल्या सगळ्यात जास्त इंडस्ट्री या महाराष्ट्रात येत आहेत आणि तुम्ही साधं एक विहार आमचं वाचू शकत नाहीत. पाठपुरावा करायला आम्हाला वेळ लागणार नाही. आम्ही शांत बसतो. सामाजिक न्याय विभागाचा निधी तुम्ही इकडं तिकडं वळवता, आम्ही तरी सुद्धा आडकाठी आणत नाहीत, वारकरी आहेत. पण आता तुम्ही आमच्या अस्मितेचे केंद्र सुद्धा बुलडोजर लावून उद्ध्वस्त करणार निवडणुकीच्या तोंडावरती. निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही राजकीय मुद्दा करणार. कुणाला खुश करताय? कुणाच्या भावना भडकवताय? काय असेल ते निकालाच्या संदर्भात राज्य सरकारने भूमिका घ्यावी. समूहाला, बौद्ध समूहाला टार्गेट करू नये. विद्यापीठ परिसरामध्ये अनेक अतिक्रमण आहेत, हिंमत नाही तुमची त्याच्यावर बोलण्याची सुद्धा. नागसेन वन भूमीमध्ये अनेक अतिक्रमण आहेत, तुम्ही टच सुद्धा करू शकत नाहीत. पण बौद्धांचं एक विहार आहे, ऐतिहासिक विहार आहे, तर त्याला तुम्ही हलवण्याचा प्रयत्न करताय धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या तोंडावरती. महागात पडेल, उद्रेक आहे, संताप आहे, त्याच्यामुळे कदापि आम्ही खपून घेणार नाहीत. ते असणारी नोटीस वगैरे काही चिटकू नका, धमकी देऊ नका, वातावरण दूषित करू नका. असं जर केलं तर जेवणावर खुश होणारे आम्ही नाही, तेवढं लक्षात ठेवा. विहार तर हलणार नाही. लढाई लढू, कायदेशीर लढू, संवैधानिक लढू आणि रस्त्यावरची सुद्धा लढू. आम्ही नावासाठी 17 वर्षे घालू शकतो, तो ऐतिहासिक बुद्ध विहारासाठी जीव सुद्धा देऊ शकतो. बिलकुल या ठिकाणी आम्ही खपून घेणार नाहीत. हे कोण याचिका करते, त्यांचा उद्देश काय, पुढच्या कोर्टामध्ये चॅलेंज करून तो खोडून काढला पाहिजे आणि राज्य सरकारने ही जागा तात्काळ आम्हाला दिली असं कोर्टाला सांगितलं पाहिजे. उगाच आमच्यासाठी हे करू नका. वैयक्तिक नावाने संशोधन केंद्र काढून 100-100 एकर जमिनी दिल्यात, आम्हाला माहीत नाही का काय विद्यापीठाच्या परिसरात चालतंय? आणि बुद्ध लेणी परिसर नावाने नोटीस काढताय. त्याच्यामुळे तात्काळ याच्यामध्ये भूमिका घ्यावी आणि ही असणारी कारवाईच्या संदर्भातली भूमिका रद्द करावी. कुणालाही भयभीत करण्याचा प्रयत्न करू नये. समाज बांधव रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. मराठवाडा आणि महाराष्ट्रातले धम्म बांधव औरंगाबादला येतील हा इशारा देतोय. बुद्धलेणी होती, राहील, ते विहार होतं, राहील, तिचा इतिहास राहील, त्याला कुणी टच करू शकत नाही. हा पॅन्थर इशारा आहे.